नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण बघतो निफ्टी बँक निफ्टीसाठीचं विश्लेषण. चला तर मग सुरू करूया. मार्केटमध्ये जवळपास खरं सांगायचं तर खूप चांगली तेजी आपल्याला बघायला मिळाली. वीकली अनालिसिसची व्हिडिओ बघितला नसेल तर पूर्ण बघा, कालच ती अपलोड केली होती, पूर्ण बघा. सगळं त्याच्यामध्ये डिटेल अनालिसिस केलं आहे ह्या कमिंग वीकमध्ये कसं काय आपल्याला अनालिसिस बघायला मिळू शकतो. ठीक आहे, सोमवारसाठीचं इंट्रा ट्रेडिंग सेटअप सर्वात महत्त्वाचं आधी ओपनिंग सर्वात महत्त्वाचं. इलेक्शन रिझल्ट चाललेले आहेत आणि महाराष्ट्र प्रचंड बहुमताने आलेला आहे आणि त्याचमुळे खरं सांगायचं असेल तर एक मेन जी आपण म्हणू शकतो स्टेट जो आहे हा करंट गव्हर्नमेंटच्या हाताखाली गेला आणि त्याच्यानुसार मार्केटचं रिएक्शन कसं असेल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गॅपअप मार्केट ओपन होण्याची शक्यता. आता किती पॉईंट ओपन होतं ते बघायचं. सर्वात महत्त्वाचं गॅपअप किती, 100 पॉईंट झालं तर 24,100च्या वरती होल्ड करत असेल डेफिनेटली बाय करा, परंतु त्याच्यावरती जर 100-200 पॉईंट झालं तर मग थोडाफार वेट करा. मार्केट एक तर पहिले 5 मिनिटाची कॅन्डल बघा, थोडंफार खाली येत असेल तर डेफिनेटली पडतो ना थोडंफार प्रॉफिट बुकिंगला खाली येईल, मग थोडंफार पुट ऑप्शन जो आहे हा बाय करा. एक जवळपास 50-60 पॉईंट विरुद्ध दिशेने घेण्याचा प्रयत्न करा, मग according to price action trade घेण्याचा प्रयत्न करा जर गॅप ओपन एवढं होत असेल तर. परंतु गॅप ओपन जर 50 पॉईंटच झाला म्हणू शकता जवळपास 24,050पर्यंत, मग कुठेतरी होल्ड करत असता बाईंगचा विचार करू शकता जर टिकत असेल पहिली 5 मिनिटाच्या कॅन्डलच्या हायच्या वरती, किंवा जर सरळ निघत असेल तर त्याच कॅन्डल खाली असेल टाका, त्याच्यामध्ये ट्रेड घेण्याचा प्रयत्न करा. परंतु रेंज बाउंड ओपन झालं जवळपास काय 23,800 ते 24,000 आपण म्हणू शकतो 950 या रेंजमध्ये कुठेतरी ओपन झालं, मग जवळपास म्हणू शकतो साईडवेज रेंज आहे. इथून ब्रेकआउट बघायला मिळालं तर आरामात 24,000च्या वरती होल्ड करताच बाय करू शकता. आरामात 100, 200 काय 300 पॉईंटसुद्धा मोमेंटम बघायला मिळू शकते, हे लक्षात घ्या. इन the केस थोडंफार सेलिंग यायचं म्हटलं तर 23,800च्या खाली सेल करायचा, अन्यथा सेल करायचा विचार करू नका सोमवारसाठी, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर थेट उडी मारूया बँक निफ्टीकडे. बँक निफ्टीचा विचार म्हणतात तर थोडक्यात सांगायचं झालं तर बँक निफ्टीसुद्धा तोच विषय आहे. चांगले जवळपास रिझल्ट आलेले आहेत आणि ओपनिंगवरती अवलंबून आहे. गॅप अप ओपन होता किती पॉईंट लक्षात घ्या, 51,400च्या आसपास गॅप अप झालं तर बघा ह्या लेवलच्या वरती टिकून जाते का, परंतु गॅप अप 51,500च्या आसपास असेल तर मग होल्ड केलं तर 51,500 51,600च्या वरती स्वीट स्पॉट आहे बाईंगचा, परंतु नाही झालं थोडंफार रिजेक्शन खाली आलं तर डेफिनेटली पुट ऑप्शन बाय करा. पहिल्या कॅन्डलच्या खाली होल्ड करा असं डेफिनेटली पुट ऑप्शन बाय करा. त्या पुल बॅकमध्ये थोडाफार एक ट्रेड घेण्याचा प्रयत्न करा आणि जवळपास 100 पॉईंट तर ऑन अन ॲव्हरेज तुम्हाला आरामात बघायला मिळतील त्या वोलाटिलिटीमध्ये. ठीक आहे, परंतु थोडाफार रेंजमध्येच राहिलं नाही, इथून ब्रेकआउटचा विषय असेल डेफिनेटली आपण 51,400च्या वरती होल्ड करताच बाय करा. 51,300च्या वरती बाय करू नका, 51,400च्या वरतीच कॉल बाय करा किंवा फ्युचर बाय करू शकता. सेलिंगचा म्हटलं तर विषय थोडक्यात खरं सांगायचं असेल तर मेन लेवल आहे 51,000ची लेवल, परंतु सगळ्यात महत्त्वाची सेफ लेवल आहे सेलिंगसाठी 50,900ची. आता तुम्ही सेलिंग कशाला म्हणता, जर पुलबॅकमध्ये थोडंफार मार्केट आलं तर थोडंफार हे टार्गेट घेण्याचा प्रयत्न करू शकता, परंतु खालच्या लेवलच्या 50,500 असू देत, 50,800 असू देत, हे चांगल्या सपोर्ट रेंजेस आहेत मार्केटसाठी, हे विसरू नका. ठीक आहे, सिम्पल अनालिसिस आहे, थोडा थोडक्यात संपवण्याचा प्रयत्न केला, पण समजलं असेल तर लाईक, कमेंट, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा जेणेकरून पूर्ण अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्याचबरोबर मराठी चॅनल आहे खूप कमी आहे, सो सगळ्यात जास्त मराठी माणसांपर्यंत पोहोचवण्याचं काम करा, त्यामुळे सबस्क्रायबर जास्त करा, लाईक जास्त करा. ठीक आहे, इथं तुमची मी रजा घेतो आणि वीकली अनालिसिसची व्हिडिओ दिलेली आहे, काल अपलोड केलेली आहे, जा प्लेलिस्टमध्ये पूर्ण बघा. इथं तुमची रजा घेतोय, धन्यवाद.